काही कसा प्रतिसाद जनतेतून मिळतोय, काय सांगाल?
जनतेचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, अतिशय जोश आहे, जल्लोष आहे, लोकांमध्ये उत्साह आहे आणि तुम्ही पाहू शकता की तो उत्साह सगळ्यांचा ओसंडून वाहतोय आणि लोक वीस तारखेची वाट पाहत आहेत.
महाविकास आघाडीचे सगळंच घटक पक्ष आपल्यासोबत आहेत, ताकद वाढली का? महिला आपल्या प्रचारासाठी उतरल्या, काय सांगाल?
अ, नक्कीच महाविकास आघाडीचे अ, सगळे सहकारी पक्ष, मग भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, शिवसेना पक्ष आहेच, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, आम आदमी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, इतर सगळेच सहकारी पक्ष हे अतिशय ताकदीने अ, बुलढाणा विधानसभेमध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, सगळे सोबत आहेत आणि महिला प्रामुख्याने खूप मोठ्या संख्येने आज प्रचारामध्ये उतरलेल्या आहेत. सगळ्यांनी ही निवडणूक आपली निवडणूक आहे, जनतेची निवडणूक आहे, म्हणून जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली.
काय आपण भीमनगर या परिसरात फिरला, तिथले जे प्रश्न आहेत ते अजूनही प्रलंबित आहेत, त्यासाठी आपण भविष्यात काय ठरवलं किंवा काय करणार?
नाही, नक्कीच नक्कीच मी अ, याआधीही अ, या परिसरामध्ये येऊन गेलेले आहे. अ, त्यापूर्वीही आम्ही जेव्हा महिलांशी बोललो, इथल्या तिथल्या त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यावेळीही मी त्यांना हा शब्द दिला होता की निश्चितच मला संधी जर मिळाली लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी तर अ, या विकासाचा, या परिसराचा नक्कीच कायापालट करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि आजही अ, त्या शब्दांवर मी कायम आहे. भविष्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणची संधी मिळाल्यानंतर नक्कीच या परिसरामध्ये एक चांगलं अ, वेगळं असं विकासाचं स्वरूप आपल्या सगळ्यांना दिसेल.
काही विरोधक म्हणतात की आम्ही दीड लाख मतांनी विजय होणार, कसं पाहता तुम्ही?
काय हरकत नाही, त्यांना त्या भ्रमामध्ये राहू द्या. अ, काही गोड गैरसमज असतात ते वीस तारखेला मला असं वाटतं की मतपेटीतून लोकं दाखवून देतील आणि तेवीस तारखेला त्यांचा तो गैरसमज दूर करतील जनता.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करते की या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये केवळ मोठमोठाले आकडे हे विकासाचे सांगितले गेलेत, कोट्यवधीच्या निधींचे आकडे सांगितले गेलेत. प्रत्यक्षात तो निधी, तेवढ्या हजारो कोटींचा निधी जर या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये खरोखर प्रत्यक्षात वापरला गेला असता तर या परिसराचा नक्कीच कायापालट झाला असता, परंतु प्रत्यक्षात तसं झालेलं नाही आहे. त्या कितीतरी करोडो अ, रुपयांचं कमिशन या सगळ्या याच्यामध्ये खाल्लं गेलं आहे, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि अ, भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी माझं मतदारांना आव्हान आहे की वीस तारखेला आपण मशाल या निशाणीसमोरचं क्रमांक दोनचं बटन दाबून मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्यावं.